MPSC non gazetted group B आणि C साठी आता विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत आणि या तयारीचा महत्त्वाचा गाभा म्हणजे टेस्ट सिरीज. आणि ही टेस्ट सिरीज इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये सागर सोनवणे सर आणि टीम यांच्या माध्यमातून ही टेस्ट ड्राफ्ट केली आहे आणि यातली पहिली फ्री टेस्ट आज या विद्यार्थ्यांनी दिली आहे. तर एकंदरीत टेस्ट कशी होती, त्याचा दर्जा कसा होता आणि एकंदरीत कोणत्या वातावरणामध्ये ही टेस्ट कंडक्ट झाली याबाबत आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. नमस्कार मॅडम, काय नाव तुमचं?
माझं नाव रिंकू सुनील ढोणे.
कशी वाटली टेस्ट इन्फिनिटीची?
टेस्टमध्ये म्हणजे मॉडरेट लेवलचे प्रश्न होते सगळे.
ओके.
आणि ओव्हरऑल म्हणजे आयोगाचे जसे प्रश्न असतात ना, त्याला अनुसरून आहेत प्रश्नांचा दर्जा.
बरं, आयोगाच्या दर्जाला अनुसरून हे वाटले तुम्हाला प्रश्न आणि या प्रश्नांचं जे हे होतं म्हणजे ज्याला आपण विभागणी म्हणतो विषयानुसारचे, मग इतिहासाचे, भूगोलाचे, त्यानंतर मॅथ रिझनिंगचे, यासाठी काय वाटलं?
म्हणजे तेच म्हणजे PYQला अनुसरून, म्हणजे जसं PYQ आलेत ना, तर म्हणजे भरपूर सारे PYQला अनुसरूनच होते प्रश्न.
हो, अच्छा. आणि आपल्याला माहिती आहे की combine ची पूर्वपरीक्षा म्हणजे टाईम मॅनेजमेंट हे सगळ्यात महत्त्वाचं गणित आहे. म्हणजे ज्याला टाईम मॅनेजमेंट जमलं त्या एक तासामध्ये जर ज्यांनी ते प्रश्न सोडवले 100, त्याचा चांगला स्कोर येतो आणि त्याच्या पद्धतीने ती प्रिलिम क्रॅक करणं शक्य होतं. तर आत्ताचं टाईम मॅनेजमेंट कसं होतं तुमचं?
माझा तसा 10 मिनटं वेळ राहिलेला, शिल्लक राहिलेला पूर्ण.
10 मिनिटं शिल्लक राहिले?
शिल्लक राहिलेले, इवन ते हां, गोळे रंगवून 10 मिनटं राहिलेले माझे.
सिरियसली? अच्छा. आणि त्यामध्ये मॅथ रिझनिंगची कशी होता दर्जा म्हणजे टेस्टचा?
मॅथ रिझनिंगचा म्हणजे मॉडरेट टू टफ होता, एवढा पण इझी नव्हता. म्हणजे मला म्हणजे हो, मिळाला ना 10 मिनटं शिल्लक.
वेळ पुरला का? आणि काय स्ट्रॅटेजी ठेवली होती तुम्ही सॉल्व्ह करताना?
मी सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे कोणताही पेपर आला ना, माझा कोर सब्जेक्ट आहे जॉग्रफी, तर मी पहिल्यांदा जॉग्रफी सोडवते, त्यानंतर पॉलिटी, 3 नंबरला मी मॅथ्स रिझनिंग घेते आणि मग राहिलेले 3 विषय लास्टला घेते.
अच्छा, ओके. आता एकंदरीत आजचा तुम्ही अटेम्प्ट जो केला तो अटेम्प्ट करत असताना याचा आणि या सगळ्या ह्याचं विश्लेषण सरांच्या सर्व टीम मार्फत करण्यात आलं, ते विश्लेषण कसं होतं?
विश्लेषण ठीक होतं.
म्हणजे हो, ठीक होतं.
हां.
अच्छा. आणि जो स्कोअर तुमचा आलेला आहे तो सुद्धा एक समाधानकारक वाटतोय तुम्हाला?
हो, आहे.
आणि आगामी जे आता आयोगाचा पेपर होईल, ज्यावेळेस ॲक्च्युअल तुमची प्रिलिम्स होईल, त्यासाठी बेनिफिट होईल?
हो, ऑब्व्हियसली होईल.
ओके, चालेल, thank you. नमस्कार, काय नाव तुमचं?
सोहम मांडे.
सोहम, कसा होता पेपर?
आजचा पेपर मॉडरेट लेवलचा होता.
अच्छा, इन्फिनिटीची टेस्ट पहिल्यांदाच दिली का तू?
हो, पहिल्यांदाच दिली आहे.
अच्छा, आणि कसा होता इथला एकंदरीत अनुभव, परीक्षेचं वातावरण वगैरे, एक्झाम हॉल?
एक्झाम हॉल एक नंबर होता. म्हणजे आयोगाचा पेपर द्यायची फिलिंग आली आणि पेपरची जी मांडणी होती क्वेश्चनची, ती पण एकदम आयोगाला धरून केलेली होती, PYQला धरून होती.
बर, ओके,
मॉडरेट लेवलचा पेपर होता. Maths reasoning easy to moderate लेवलचं होतं आणि
बर. आणि ज्यावेळेस आता प्रत्यक्ष तुझी परीक्षा होईल आयोगाची, त्यावेळेस याचा बेनिफिट होईल तुला?
नक्कीच होईल.
बरं, आज काय कळालं तुला, तुझ्या कोणत्या उणिवा आहेत आणि कोणते स्ट्रॉंग पॉईंट आहेत असं काय जाणवलं का?
रिव्हिजन कमी पडते एवढं तर समजलं, कारण खूप छोटा छोटा सिलिक मिस्टेक झालं की ज्याच्यात दोन दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होत होतो. जसं की करंट चांगलं केलं आहे, पण त्याचं थोडंसं कन्फ्युजन झालं आणि त्याच्यामुळं करंटचे क्वेश्चन चुकले. तर हो, तरी
म्हणजे हेच तर महत्त्व असतं टेस्ट सिरीजचं, की ते आपल्याला आरसा दाखवतात की आपली तयारी कुठपर्यंत आहे आणि आपण आता नेमकं काय करायला पाहिजे, बरोबर ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता इथून पुढे काय स्ट्रॅटेजी तुझी?
स्ट्रॅटर्जी तर जे केलं आहे तेवढं इनफ आहे, फक्त आता रिव्हिजन देणं गरजेचं आहे.
करेक्ट आहे, कारण रिव्हिजन फार महत्त्वाचे आहे. इन्फिनिटीकडून तुला खूप खूप शुभेच्छा आहेत. नमस्कार, काय नाव तुझं?
विशाल राजपूत.
विशाल, कुठलं गाव तुझं?
जालना.
जालना. आणि आज तू इन्फिनिटीची टेस्ट सिरीज दिली कंबाईनसाठीची, कशी होती टेस्ट?
टेस्ट चांगली होती, जास्त हार्ड बी नाही, जास्त सोपी बी नाही होती, मग मीडियम क्वेश्चन होते.
अच्छा, आणि एकंदरीत प्रश्न सोडवत असताना आयोगाचा जो पेपर होता तो दिलाय का कधी आधी?
हो, मागच्या वर्षी दिलं होतं.
मागच्या वर्षी दिला होता. मग त्यावेळेस काय झालं होतं नेमकं?
त्यावेळेस चांगलं स्कोर आलं होतं, पण ग्रॅज्युएशन नाही होतं माझं, त्याच्यामुळे ते जमलं नाही.
अच्छा, त्यामुळं आता आणि आता तर काय तू पूर्ण तयारी असणार आहे. काय स्वप्न आहे तुझं?
स्वप्न ST आहे.
STI होण्याचं आहे. ओके, बरं. आजचा जो पेपर दिला तू, आता ज्यावेळेस आयोगाचा प्रत्यक्ष पेपर होईल, ज्यावेळेस कंबाईनची एक्झाम होईल, त्यावेळेस याचा बेनिफिट होईल तुला?
हो सर.
अच्छा, आणि कोणता विषय तुला सोपा वाटला आणि कोणता विषय तुला अवघड वाटला वगैरे?
सोपा होता सगळं, फक्त सायन्स थोडा हार्ड वाटलं, बाकीचं मीडियम वाटलं.
अच्छा, सायन्स थोडंसं टफ वाटलं, कारण आपण बघतोय की आयोगाचा पॅटर्न जो आहे हा सायन्सचा सुद्धा या काही मागच्या परीक्षांचा जर आपण घेतला सगळा पडताळा तर त्यामध्ये टफनेस त्याची वाढवलेली आपल्याला बघायला मिळते. आणि तशाच स्वरूपाची आजची टेस्ट होती का?
हो, टेस्ट खूप चांगली होती, फक्त एक टार्गेट आहे जास्तीत जास्त टेस्ट सोडायची आता पुढे.
जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं हेच टार्गेट आहे, कारण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीच्या परीक्षांमध्ये किती जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव आपण करत असतो त्याच्यावरती आपली परीक्षेची स्ट्रॅटेजी ठरत असते आणि आपला स्कोअरसुद्धा तेच आपल्या सराव ठरवत असतात, बरोबर ना?
हो. हो सर.
चालेल. इन्फिनिटी अकॅडमीनं आज आयोजित केलेली ही पहिली फ्री टेस्ट होती आणि आगामी काळामध्ये ज्या टेस्ट सिरीज होत आहेत त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीकडून मी तुम्हाला सर्वांना निमंत्रित करत आहे, कारण एक दर्जेदार आणि आयोगाच्या पातळीवरची ही टेस्ट सिरीज असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्यावा हीच तुम्हाला सर्वांना विनंती आणि सर्वांना all the best. Thank you.